असं काही माझ्यासोबत होईल असं वाटलंच नव्हतं आणि ते पण दिवाळीमध्ये. सो बघा आमचं स्ट्रगल बघा, शूज घालायचं. मला एकट्याला शूज घालायचं आणि त्याने एकट्यानेच घालून पण दाखवले आम्हाला. आणि त्याच्यानंतर आम्ही मग भूर गेलो फिरायला.
फायनली घातले, दुसरा पण घाल.
दोन्ही शूज त्याला एकट्याला घालायचे, म्हणजे स्वतःची कामं स्वतः करायची. जसे आई वडील स्वतःची कामं स्वतः करतात तसंच मला पण स्वतःची कामं स्वतःच करायची. हे टोपी वगैरे का घालतोय, कारण
ओ इकडे बघ.
नाही, ते गाडीवरती सगळे धूळ उडते म्हणून.
की धूळ वगैरे उडते, ऊन लागतं, ऊन लागतं.
ऊन लागतं ना.
त्याला खूप आम्ही सांगत होतो की तू घरी राहा, पण आम्ही जाऊन येतो. नाही, मला पण तुमच्यासोबत यायचं आहे. तर आम्ही थेट पोहोचलो दादरला. बाहेरूनच सिद्धिविनायक मंदिराचं दर्शन घेतलं, कारण की एवढी गर्दी होती की नंतर आम्ही थेट गेलो शिवाजी पार्कला. शिवाजी पार्कला रात्री इतका मोठी लायटिंग वगैरे केली आहे, पण आम्ही आलो होतो जवळजवळ 3-3:30ला आणि ते लाईट्स वगैरे चालू होणार होते 6:30 वाजता. नंतर आम्ही गेलो अक्कलकोटला, म्हणजे स्वामी समर्थांच्या मठात. सो दादरला आलो आणि स्वामी समर्थांच्या मठात गेलो नाही, हे कधी म्हणजे होणारच नाही. सो तिकडे फोटो वगैरे काढण्यासाठी अलाउड नाही, अगोदर होतं पण आता अलाउड नाही आहे. मस्तपैकी स्वामी समर्थ महाराजांनी दर्शन घेतलं, तिथे 5-10 मिनटं बसलो आणि नंतर मग आम्हाला खूप सारी भूक लागली. मग आम्ही पाणीपुरी घेतली. अक्षतला पण पाणीपुरी खूप आवडते, त्याच्यावरचं शेव खातो. त्याला स्पून पाहिजे होतं, त्याला स्पून सांगितलं की ते नाही देते, तर हो आम्ही सर्व ॲग्री करतो. मग आम्ही शेव खाल्लं. नंतर मग आम्ही शूज वगैरे शॉपिंगला गेलो. आम्हाला शूज जे घातले ते शूज पाहिजे होते, त्याच पॅटर्नमधले, दुसरे शूज आम्हाला आवडत नाही, पण मला ते आवडले नाही. पण आम्ही पुढे गेलो. नंतर मग आम्ही आईसाठी शॉपिंग केली, म्हणजे माझ्यासाठी खूप रिझनेबल शॉर्ट कुर्तीज मिळाल्या मला, म्हणजे 250ला ईच असे 2 कुर्तीज घेतली आम्ही. नंतर मग इयरिंग्स घेतली. आणि दादाला एवढी गर्दी, कारण की उद्या आहे भाऊबीज, त्याच्यामुळे आज सर्व बाहेर निघाले होते शॉपिंग करायला आणि आज आहे Padva. सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की आम्ही Padva Celebrate करतो की नाही करत आणि असं काय झालं आमच्यासोबत, माझ्यासोबत स्पेशली. नंतर मी इयरिंग्स घेतले, खूप छान इयरिंग्स मिळाले 100 रुपीजला. नंतर मग आम्ही त्या गर्दीमध्ये फिरण्यापेक्षा मग नंतर आम्ही शिवाजी पार्कला गेलो. ॲक्च्युली आमचा बेत होता रात्री 6:30 वाजेपर्यंत थांबायचा आणि सर्व लायटिंग वगैरे बघून जायचं, पण तो खूप उशीर होणार होता घरी जायला. त्यामुळे आम्ही गेलो शिवाजी पार्कला. अक्षतला समुद्र वगैरे बघायचं होतं.
आई ग, व्हिडिओ काढत होती का? लचकला पाय.
सो अशा प्रकारे मी तिथे धडपडले आणि पाय इतका सुजला की लगेच आम्ही घरी आलो. घरी वगैरे येऊन त्याला गरम पाण्याने शेकवलं, मिठाच्या पाण्याने शेकवलं, मीठ गरम करून त्याला शेकवलं आणि खूप काय काय पाय इतका सुजला होता आणि खूप ठणका देत होता, त्याच्यामुळे तो उशीवरती ठेवला. त्याच्यावरती मग लेप लावला, हळद, तुरटी, गूळ, हनी असं सर्व मिक्स करून त्याच्यावरती लेप लावला आणि सूज थोडी कमी झाली आणि कमी दुखायचं पण कमी झालं. सो अशा प्रकारे असं काय काय माझ्यासोबत होतच होतं. आणि सो असा होता आमचा आजचा दिवस. आपण भेटूया नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या आणि हां, स्वतःवर प्रेम करा.